महायुती सरकारने घेतलाय सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने आज गायीला राज्याची माता घोषित करणारा आदेश जारी केलाय. एवढंच नाही तर मुख्यमंत्री शिंदे यांनी भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलन या ठिकाणी सुद्धा गोमाताला राज्यमातेचा दर्जा दिल्याचं सांगितलंय.
हमारी सरकार ने, आपकी जनता की, सबकी सरकार ने गो माता को राज्य माता का दर्जा दिया है.
कि हमारे भगवान वेद ने गायों को विश्व की माता कहा, गाओ विश्वस्य मातरः. उस विश्व की माता गौ माता को राष्ट्र माता के रूप में, और चूंकि राष्ट्र का प्रधानमंत्री मोदी जी जैसा वीर पुरुष है, इसलिए राष्ट्र माता की घोषणा वो करेंगे. चूंकि ये राज्य के मुख्यमंत्री हैं, इसलिए राज्य माता की घोषणा करने का अधिकार इनका था, जो इन्होंने कर दिया.
सरकारच्या आदेशात लिहिलं आहे की वैदिक काळापासून भारतीय संस्कृतीत गायीला महत्त्व आहे. देशी गायीचे दूध मानवी वापरासाठी योग्य आहे. आयुर्वेद चिकित्सा पद्धती, पंचगव्य उपचार पद्धती, गोमूत्र आणि सेंद्रिय शेती पद्धतीचे महत्त्व लक्षात घेऊन आतापासून गायीला राज्याची माता म्हणून घोषित करण्यात येत आहे. हिंदू धर्मात गायीला विशेष स्थान आहे. तिला मातेचा दर्जा देण्यात आला असून धार्मिक विधींमध्ये तिची पूजा केली जाते. गोमूत्र आणि शेण पवित्र मानले जाते, तसेच ते विविध धार्मिक समारंभात वापरले जाते. गायीचे दूध केवळ शारीरिकदृष्ट्या फायदेशीर नाही तर ते आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे मानले जाते. भारतात गायीला नेहमीच आदर केला जातो. गायीमध्ये देवी देवता वास करतात असे मानले जाते, म्हणून तिला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की गायीमध्ये सर्व देवी देवता वास करतात. प्राचीन इतिहासात भगवान श्रीकृष्णानेही गायींची सेवा केली होती. गेल्या अनेक वर्षांपासून गायीला राष्ट्रमाता घोषित करण्यासाठी आंदोलन सुरू आहे. गोहत्याच्या घटना रोज समोर येत असताना गायीला राज्याच्या मातेचा दर्जा देण्याचा मुद्दा ऐरणीवर असतानाच शिंदे सरकारने गायीला राज्याची माता म्हणून घोषित करण्याचा आदेश जारी केला आहे. त्यामुळे या निर्णयाचा संपूर्ण महाराष्ट्रभरून मोठ्या प्रमाणात कौतुक केले जाते. शिंदे सरकारने घेतलेल्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.